शेतकरी मित्र नमस्कार आज आहे आपल्या मिरची प्लॉटमध्ये मित्रांनो जवळपास आपल्या मिरची प्लॉटला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस पूर्ण झाले आहे बघू शकता आपण या ठिकाणी आपला मिरची प्लॉटचा बघू शकता भर पावसामध्ये आपल्या जो महिला मंडळी आहे यांचा तोडा करण्याचं काम चालू आहे मित्रांनो ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी अंकुर नऊशे तीस मिरची व्हरायटी आहे आणि हलका पोपट्या कलरची ही मिरची वरायटी येते अतिशय तिखट अशी ही मिरची आहे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारे मिरचीला सिटिंग झालेली आहे सिटिंग प्रकारे आहे ऐंशी दिवसाचा हा प्लॉट आहे आणि मिरचीची क्वालिटी बघू शकता आपण प्रकारे आहे मित्रांनो या मित्रांनो हा जो मिरचीचा प्लॉट आहे जवळपास सहा हजार रुपयाचं प्लांटेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे बघू शकता जवळपास एक एकरच्या जवळपास हा प्लॉट आहे या पहिले आपण जो तिसरा तोडा केला होता जवळपास बारा घिंटालच्या जवळपास तोडा निघाला आहे आणि मार्केट रेट पाहता पंचेचाळीस ते पन्नास अतिशय चांगले दरसुद्धा आपल्या मिरचीला मिळाली आहे बघू शकता या ठिकाणी कशा कशाप्रकारे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मिरचीची जी क्वालिटी आहे सुद्धा पण कशाप्रकारे आहे अतिशय मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे